जिवंत असेपर्यंत देशात धर्मावर आधारित आरक्षण कदापि लागू होऊ देणार नाही, याचा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज गुजरातमधल्या बनासकांठा इथं केला. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागास वर्गाला राज्य घटनेनं आरक्षण दिलं असून ते कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, असं स्पष्ट करत काँग्रेसनं धर्माच्या आधारावर आरक्षण देणार नाही असं जाहीर करून दाखवावं, असं आवाहनही पंतप्रधानांनी काँग्रेसला दिलं.
जब तक बीजेपी है, जब तक मोदी है, बाबा साहब आंबेडकर ने, भारत के संविधान ने एससी, एसटी, ओबीसी और सामान्य वर्ग के लोगों को जो आरक्षण दिया है, उसकी पूरी रक्षा की जाएगी, उस पर कोई कभी चोट नहीं आने दी जाएगी. और इंडी गठबंधन को मेरी ये चुनौती है कि घोषित करे कि वो गारंटी दे, देश को लिखित में दे, क्योंकि उन पे भरोसा नहीं कर सकते कि वो धर्म के आधार पर आरक्षण नहीं देंगे, घोषित करें.
किमान दोनशे बहात्तर जागा जिंकणं आवश्यक आहे, मात्र भाजपा वगळता देशात कुठलाही राजकीय पक्ष दोनशे बहात्तर जागा लढवत नसताना सरकार स्थापन करण्यात यश मिळेल असा दावा करत आहे, असं सांगत पंतप्रधानांनी विरोधी पक्षांच्या भूमिकेवर टीका केली. इंडी आघाडीमध्ये प्रचंड निराशा असून खोट्या व्हिडिओच्या माध्यमातून ते असत्य पसरवत असल्याची टीकाही त्यांनी केली.